इचलकरंजी महापौर निवडणुकीच्या रणधुमाळीत अंबा सहल, फोडाफोडी टाळण्यासाठी महायुतीचा सावध डाव.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठी उद्या सोमवारी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला आहे. संभाव्य फोडाफोडीला आळा घालण्यासाठी आणि स्पष्ट संख्याबळ असूनही ते सुरक्षित राखण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना व मित्रपक्षांच्या महायुतीने खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या सर्व नगरसेवक व नगरसेविकांना शनिवारी अंबा येथे सहलीला पाठवले आहे. सोमवारी होणाऱ्या महापौर निवडीसाठी महायुतीकडून महापौर पदासाठी उदय धातुंडे तर उपमहापौर पदासाठी अनिल डाळ्या यांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. या दोन्ही उमेदवारांचे अर्ज महायुतीच्या वतीने दाखल करण्यात आले असून संख्याबळाच्या जोरावर यश मिळेल असा विश्वास महायुतीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान विरोधी शिवशाहू आघाडीनेही निवडणुकीसाठी कंबर कसली असून आघाडीकडून महापौर पदासाठी सयाजी चव्हाण तर उपमहापौर पदासाठी संगीता आलासे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच सर्वसाधारण सभेत महापौर व उपमहापौर निवडी होणार असल्याने राजकीय वातावरण तापले आहे. तर दक्षतेचा उपाय म्हणून अंबा येथे नेण्यात आलेले महायुतीचे सर्व नगरसेवक सोमवारी सकाळी थेट महानगरपालिकेत उपस्थित राहून मतदान करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी होणाऱ्या महापौर निवडीकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून इचलकरंजीच्या राजकारणात नवे पर्व सुरू होणार का याकडे जनता उत्सुकतेने पाहत आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.